नमस्कार, आपल्या सगळ्यांचे सोशल महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. देशभरात स्वातंत्र्य दिनाचा जल्लोष सुरू असताना दुसरीकडे धुळे जिल्ह्यातील शिरपूर तालुक्यात 8 वर्षीय चिमुरडीवर झालेल्या लैंगिक अत्याचाराच्या घटनेने संतापाची लाट उसळली आहे. या प्रकरणी तालुका पोलिसांनी आरोपी अनिल काळे, वय 28, व्यवसाय हॉटेल, याला ताब्यात घेतले असून त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनेची माहिती पसरताच संतप्त नागरिकांनी आरोपी काळे याच्या शिरपूर साखर कारखान्याच्या समोर असलेल्या हॉटेलची तोडफोड केली. 15 ऑगस्ट रोजीच आरोपीने 8 वर्षीय मुलीवर लैंगिक अत्याचार केला होता. घटनेचे वृत्त वाऱ्यासारखे पसरताच ग्रामस्थांमध्ये संताप उसळला. आरोपीवर तात्काळ कठोर कारवाई करून खटला फास्टट्रॅक कोर्टात चालवावा अशी मागणी करण्यात आली आहे. आज सकाळी घटनास्थळी फॉरेन्सिक लॅबची टीम दाखल झाली होती. यावेळी पोलीस उपविभागीय अधिकारी सुनील गोसावी, सांगवी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक जयपाल हिरे यांनी सदर घटनेची पाहणी केली. या घटनेनंतर संपूर्ण शिरपूर तालुका हादरून गेला आहे. संतप्त जमावाने आरोपीच्या हॉटेलची तोडफोड केली असून प्रकरणाचा पुढील तपास शिरपूर तालुका पोलीस करीत आहेत.
15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी शिरपूर तालुक्यातील दहिवद या गावात एका अल्पवयीन आदिवासी मुलीवर जो काही बलात्काराची घटना झाली ती अत्यंत निंदनीय असून त्या घटनेचा आम्ही बिरसा आर्मी आणि शिरपूर तालुक्या आदिवासी समाजाने प्रथमतः निषेध व्यक्त करतो. आणि दुसरी मागणी आमची अशी राहील की तो आरोपी अटकेतील जो आरोपी आहे त्याच्यावर फास्टॅग कोर्टामध्ये केस चालवून पोक्सो, ॲट्रॉसिटी, राज्य शासनाचा शक्ती कायदा असेल किंवा विविध जे काही गंभीर स्वरूपाची कलमे असेल ती कलमं लावून फास्टॅग कोर्टात ती केस चालवून त्याला लवकरात लवकर फाशी व्हावी अशी आमची मागणी आहे. आणि येत्या सोमवारी आम्ही पोलीस प्रशासनाला निवेदनाच्या माध्यमातून मूक मोर्चा करण्याचं आमचं नियोजन आहे. सकल आदिवासी समाज शिरपूर तालुक्याच्या वतीने आम्ही या घटनेच्या निषेधार्थ मूक मोर्चा काढणार.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.